जय भीम मंडळी, आज किश kishkinda recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला केक बनवून दाखवत आहे. साधा केक बनवून दाखवणार आहे. आता हे एक पाव मैदा घेतलेला आहे चाळून, एक पाव पिठी साखर घेतली आहे, साखर पावडर करून घेतली आहे. हे सहा अंडे घेतलेले आहेत आणि हे बेकिंग पावडर आहे आणि हे वेनिला आहे. तर बेकिंग पावडरचे दोन चमचे टाकणार आहे, वेनिलाचं एक चमचा टाकणार आहे. आणि हे तेल आहे, तर हे मी ए गरम केलं, कोणी गरम करतं कोणी नाही, पण मी गरम केले. तर हे एक पाव तेल टाकायचं आपल्याला आहे आणि असं केक बनवायचा आहे. आता आपण ह्याच्यात असं मैद्याच्या पिठामध्ये साखर टाकूया, पिठी साखर अशी टाकायची. त्यानंतर बेकिंग पावडर टाकायची, म्हणजे ती व्यवस्थित मिक्स होते. असे दोन चमचे बेकिंग पावडर टाकायची. बेकिंग पावडर टाकली की असं मिक्स करायचं, वेनिला लास्टला टाकायचं. आता असे तेल टाकून घेऊया आपण ह्याच्यामध्ये. गिलासाने करायचं असलं तर एक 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 ग्लास घ्यायचा, असा एक ग्लास मैदा, एक ग्लास साखर, एक ग्लास तेल असं घ्यायचं. मग आपण पावाच्या हिशोबाने आणलं तर मग एक एक पाव असं आणायचं. आता हे असं मिक्स करून ठेवलं. आता ह्यात आपण तेल टाकूया. हे असं एक ग्लास तेल टाकायचं, म्हणजे एक पावाच्या हिशोबाने आपण वापरायचं. आता असं आपण मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि ह्याच्यात आपण अंडे टाकूया. आता अंडे मिक्सरला फिरवून घेऊया. सहा अंडे घ्यायचे. किती घ्यायचे? सहा अंडे.
मिक्सरमधून फिरवून घेऊया. आपण आता मिक्सरमधून फेटून घेतले, हे असं ह्यात मिक्स करायचं आणि हे असं चांगलं मिक्स करायचं, फिरवून घ्यायचं एकदम. या सगळ्यांचा एक जीव करायचा आणि हे भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. आता हे वेनिलाचं असं वेनिलाचा एक चमचा आपण टाकून घेऊ. असं हलवून घ्यायचं, व्यवस्थित हलवून घ्यायचं, त्याचा एक जीव झाला पाहिजे असं मध्ये टाकायचं. सोपं आहे केक, पटकन होईल आणि थोडं काही लागत नाही आपल्याला, थोडं गोंधळ होतं तर काय थोडं काही लागणार नाही सामान. आता इथे पाच दहा मिनटं तरी असं चांगलं फिरवून घ्यायचं व्यवस्थित. तर असं मेल्ट झालं व्यवस्थित हे असं. आता आपण ह्याला भांड्यामध्ये टाकूया. असं करायचं एकदम फेटून फेटून. आता हे भांड्यामध्ये टाकूया आपण. भांड्याला आपण तेल लावून घेऊया असं थोडंसं. आता असं आपण हे त्यात टाकून घेऊया. गॅसवर हे असं ठेवून घेऊया. असं झाकण लावायचं आणि असं गॅस थोडा कमी ठेवायचा, जास्त फास्ट ठेवायचं नाही. बघा आता आपला केक झालेला आहे. असा चाकू घालून बघायचं, एकदम सुका निघला का समजायचा केक बनलाय.
केक झालेला आहे आपला. बघा असा झाला, एकदम सॉफ्ट झालेला आहे. आपण घरी आठ दिवस याला ठेवू शकतो आणि चहाबरोबर आपण खाऊ शकतो किंवा असंही खाऊ शकतो. हे बघा कसं झालं आहे, बघितलं किती सॉफ्ट झाला एकदम. जर केक आवडला असेल तर नक्की ट्राय करा, लाईक करा, सबस लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.